आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
का ही भूमिका मी महाविकास आघाडीचं सरकार असताना, मी विधान परिषदेचा आमदार असताना पण मांडली की या महाराष्ट्रामध्ये ज्या धनगरवाड्या आहेत त्या कोकणामध्ये आहेत. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यामधले 7-8 तालुके आहेत की जिथं प्रत्येक तालुक्यामध्ये 50पासून 110पर्यंत धनगरवाडे आहेत. आणि सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर, पाटण, वाई, जावळी अशा भागामध्ये या धनगरवाड्या आहेत. कराड तालुक्यामध्ये आहेत. आदिवासी पाडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत की जे जंगलामध्ये आहेत आणि त्यांना वाटा नाहीत. आणि बंजारी तांडे, तर मी सभागृहामध्ये मागणी अशी केली होती की तुम्ही एक विशेष आराखडा तयार करा या वाड्यांना रस्ता देण्याच्या संदर्भामध्ये आणि त्याला सेपरेट निधी द्या. महाविकास आघाडीनं माझं भूमिका ऐकली नाही. परत आमचं सरकार आलं तेव्हा सरकारने एक निर्णय केला की धनगर वाड्यांना जोडण्यासाठी महाराजा यशवंतराव होळकर रस्तेजोड विकास योजना, आदिवासी पाड्यांना जोडण्यासाठी बिरसा मुंडा रस्तेजोड विकास योजना आणि बंजारा तांड्यांना जोडण्यासाठी संत सेवालाल महाराज रस्तेजोड योजना, ही योजना मंजूर केली पण निधी दिला नाही. तर आपल्या माध्यमातून मायबाप सरकारकडं माझी हीच विनंती आहे की लोकांचे खूप हाल आहेत. आता एक सरपंच माझ्यासोबत आहेत जे टकमक टोकाच्या पलीकडं त्यांची वाडी आहे, त्यांच्या गावाला जायला रस्ता नाही. मी मागं जेव्हा घोंगडी बैठकीसाठी कोकणामध्ये आलो, 3-3 किलोमीटर चालत आम्ही वर गेलो. बरं, आम्ही एकदा येतोय, चालत जायला काही अडचण नाही, पण आमच्या तिथल्या भगिनी पाणी आणायला खाली 2 वेळा दिवसातनं, कारण एकदा तुम्ही सगळं पाणी नेऊ शकत नाही, पाणी आणायला खाली, परत वर, परत काय बाजारला जायचं झालं परत खाली, शाळेंचे विद्यार्थी परत खाली, शेकडो धनगरवाडे असे आहेत. म्हणून वन विभाग, ग्रामविकास खातं आणि महसूल खातं यांनी एकत्रित बसून एकच निर्णय घेतला पाहिजे आणि त्याला हजारो कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. माननीय गिरीश महाजन साहेब ग्रामविकास खात्याचे मंत्री असताना मी त्यांच्याकडं कोकणातल्या त्यांना म्हणलं की पहिल्या टप्प्यामध्ये किमान 200 किलोमीटर तर तुम्ही द्या आणि सगळ्या इथल्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांशी बोलून 200 किलोमीटरची मी यादी दिली. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तुम्ही जो आमदारांना 50 किलोमीटर, 60 किलोमीटर, 70 किलोमीटर जे रस्ते देताय त्यात तुम्ही टाका ना धनगर समाजाला वाड्याला जाणारे रस्ते. परंतु ते काम तेव्हा झालं नाही. गिरीश महाजन साहेबांनी पण प्रयत्न केला होता. आता जयाभाऊ या खात्याचे मंत्री आहेत, तर मी त्यांच्याकडे विनंती अशी करेन, एक तर तुम्ही हे जे रस्ते जोड योजनेची घोषणा केली आहे त्यांना वेगळं बजेट द्या, नसेल तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तिथल्या आमदारांना तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला 50 किलोमीटर रस्ता देतोय, त्यातला 10 किलोमीटर रस्ता हा धनगरवाड्यांना जोडण्यासाठी द्या. तुम्हाला 50 किलोमीटर रस्ता देतोय, यातला रस्ता तुम्ही बंजारा वाड्यांना जोडण्यासाठी द्या किंवा आदिवासी पाड्यांना जोडण्यासाठी द्या, तरच हे रस्ते होतील, अन्यथा अत्यंत वाईट परिस्थिती. आता कोल्हापूरमध्ये तुम्ही बातमी वाचली, साप चावला, खाली घेऊन आले, येऊ शकले नाहीत, मृत्यू झाला. मागं लोणावळ्याच्या पलीकडे एक धनगरवाडी आहे, एक शिक्षक घरामध्ये झोपला होता, रात्री मण्यार चावला, एकदा चावला, दोनदा चावला, तीनदा चावला, काही लक्षात आलं नाही. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा खाली जायला वाट नव्हती आणि दवाखान्यापर्यंत जाऊच तर त्यांचा मृत्यू झाला. असे अनेक उदाहरणं होत आहेत. तर विनंती आहे मायबाप सरकारला की कोकणातल्या धनगरवाड्यांना, आदिवासी पाड्यांना आणि तिकडचे जे बंजारा तांडे आहेत मराठवाडा विदर्भातले, त्यांच्यासाठी रस्त्याला पैसे द्या.